मैत्रिणींनो आणि मित्रांनो, सकाळी सहाची ड्युटी असते माझी आणि ड्युटी संपली आता एक वाजता घरी आले मी. तर येता येता भाजीला काय आणायचा हा विचार पडला. तर आज होता रविवार, तर रविवार असल्यामुळं आम्ही आणले मटण. तर मटण आत्ता मी वाटण वगैरे केलं आहे, ते पहिल्याच दाखवायला पाहिजे नव्हतं कसं वाटण वगैरे केलं तर, पण असो हे असं मटण केलं मस्त छानपैकी असतंय. तर बघू शकता तुम्ही, असं मटणाला उकळी आलेली आहे. आणि हे आहे आमचं छोटंसं किचन. ते हिंदीमध्ये म्हणतात ना छोटीशी रसोई, तसं छोटंसं किचन आहे. तर हे आमचं छोटंसं किचन आहे. असं किचन म्हणजे स्वयंपाकघर आपल्या मराठी भाषेत. आणि इकडे मटण शिजते, थोड्याच वेळात ते शिजणार आहे आणि आपण त्याच्यावर ताव मारणार आहे. आपण म्हणजे मी. तर कामावून येता येताच मी आणलेलं आहे मटण. तर तुम्ही बघू शकता मटण आता मग अशीच वाटण वगैरे केले आणि हे असं झालंय. पकड कुठे गेले कारण भाजते. हे असं मटण शिजलेलं आहे आपलं. असं मटणाला उकळी छानपैकी आलेली आहे. आता थोड्याच वेळात आपण ताटात घेणार आहे आणि मस्त ताव मारणार आहे त्याच्यावरती. आज संडे असल्यामुळे आज मटणाचा बेत. जरा थोडंसं लपतपच केलंय कारण सुक्कं सुक्कं नाही खाऊशी वाटत. आणि इकडे बघा, तुम्ही बघू शकता आपण केलेले ताट म्हणजे जेवणाचं. तर इथे चपाती आहे, भात आहे, काकडी, कांदा, लिंबू. तर आता वास तर खूपच छान येतोय आणि आता सेव करणार आहे मस्त असं. असं आपलं तयार झालेलं आहे मटण. बकऱ्याचं मटण आणलं होतं आज रविवार असल्यामुळे आणि असं मस्त सेव केलंय छानपैकी. आता मी ह्याच्यावर ताव मारणार आहे, तर तुम्ही पण असं करून नक्की पहा कसं वाटतंय.